नमस्कार, मी शुभमराज, SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आता पाहूयात आजच्या टॉप 9 न्यूज. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला मराठा आरक्षण मिळवून दिल्याबद्दल भुदरगड तालुका मनसेच्या वतीने मुदाळ तिट्टा या ठिकाणी पेढे साखर वाटून आनंद व्यक्त केला. मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रात मराठा आरक्षण संदर्भात जाहीर सभा घेऊन जनजागृती केली आणि 26 जानेवारीला मुंबई या ठिकाणी मराठा आरक्षण संदर्भात लाखोने मराठा बांधव मोर्चामध्ये सहभागी होऊन मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये मराठा आरक्षण देण्यासंदर्भात शासनाने लेखी स्वरूपात आश्वासन दिल्याने मराठा समाजामध्ये आनंदाचं आणि समाधानाचं वातावरण पसरलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षण मिळवून दिल्याबद्दल भुदरगड तालुका मनसेच्या वतीने मुदाळतिट्टा येथे पेढे साखर वाटून व फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. मनोज जरांगे पाटील यांचा विजय असो अशा घोषणेने मुदाळतिट्टा परिसर दुमदुमून गेला होता. यावेळी भुदरगड तालुका मनसेचे अध्यक्ष अशोक पाटील, युवराज येरुडे, राहुल कुंभार, अमित कोरे, मुदाळतिट्टा व्यापारी असोसिएशनचे बबन पाटील, श्रीपती पाटील, रोहित फराटके, संदीप पाटील, भिकाजी बलगुडे, किरण पाटील इत्यादी मनसेचे कार्यकर्ते हजर होते.
राधानगरी तालुक्यातील गुडाळ येथील 61 वर्षीय गोरखनाथ शामराव पाटील या शेतकऱ्याचा झाडावरून पडल्यानं जागीच मृत्यू झाला.
गोरखनाथ पाटील हे शनिवारी सकाळी बांधावरती झाडांच्या फांद्या तोडण्यासाठी वरचामळा नावाच्या शेतात पत्नीसह गेले होते. दुपारी 1:30च्या सुमारास फांदी तोडताना उंच झाडावरून तोल जाऊन ते खाली कोसळले. त्यांच्या पत्नीने आरडाओरडा करताच आसपास असलेल्या शेतकऱ्यांनी गोरखनाथ यांना तातडीनं कसबा तारळे इथं रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यांना मृत घोषित केले. सायंकाळी राधानगरी ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाची उत्तरीय तपासणी केल्यानंतर गुडाळ इथं अंत्यसंस्कार करण्यात आले. गोरखनाथ हे सैन्यदलातील जवान उत्तम पाटील यांचे वडील होते. त्यांच्या मागे पत्नी, मुलगा, एक मुलगी, सून, नातवंड असा परिवार आहे.
जय श्रीराम नावाचा अखंड जय जयकार, ढोल ताशांचा गजर, वारकऱ्यांचे रामनामाचे भजन, प्रभू श्रीराम यांची आकर्षक मूर्ती, भगव्या टोप्या परिधान केलेले रामभक्तांचा उत्साह अशा भक्तिमय वातावरणात श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा धामणी खोऱ्यात संपन्न झाला. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे संताजी बाबा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली गगनबावडा तालुक्यात प्रत्येक गावात राम मंदिराची प्रतिकृतीचे दर्शन घडवण्यात आलं.
जय श्रीराम नावाचा अखंड जय जयकार, ढोल ताशांचा गजर, वारकऱ्यांचे राम नावाचे भजन, प्रभू श्रीराम यांची आकर्षक मूर्ती, भगव्या टोप्या परिधान केलेल्या राम भक्तांचा उत्साह, अशा भक्तिमय वातावरणात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा धामणी खोऱ्यात संपन्न झाला. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे संताजी बाबा घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली गगनबावडा तालुक्यात प्रत्येक गावात राम मंदिराची प्रतिकृतीचे दर्शन घडवण्यात आले. अयोध्येत बांधण्यात आलेल्या श्रीराम मंदिरात श्री रामलल्लांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. या पार्श्वभूमीवर देशभर उत्साहाचे वातावरण होते. अनेक गावांमध्ये विविध उपक्रमांनी हा लोकोत्सव साजरा करण्यात आला. धार्मिक विधी, होम हवन, राम जन्मभूमी कलश पूजन, स्तोत्र पठण, महाआरती, प्रसाद वाटप, भजनाचा कार्यक्रम, श्रीरामांच्या प्रतिकृती पताका शोभायात्रांनी गगनबावडा तालुका राममय झाला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूरचा इतिहास अधिक जाज्वल्यपणे तेवत ठेवण्यासाठी पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी कोल्हापूर मनसे जिल्हाध्यक्षपदी राजू दिंडोर्ले आणि शहर अध्यक्षपदी प्रसाद पाटील यांची निवड केली आहे. या निवडीनिमित्त कोल्हापूर शहरामध्ये भव्य आणि जल्लोषी मोटरसायकलच्या रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. 1000हून अधिक मोटरसायकलींसह मनसेचे भगवे ध्वज रॅलीच्या अग्रभागी युवती दुचाकींसह प्रचंड संख्येने सहभागी झाल्या होत्या. मोठे भगवे ध्वज, राजसाहेबांच्या आणि मनसेच्या जय जयकाराच्या घोषणांनी कोल्हापूरचे रस्ते दुमदुमून गेले. जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने शहर संपूर्ण मनसेमय झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
रविवार दिनांक 28 रोजी ताराराणी चौक कावळा नाका येथून सकाळी 11:30 वाजता मोटरसायकल रॅलीचे उद्घाटन लोकसभा संघटक बाळा शेडगे व संपर्क अध्यक्ष जयदादा लांडगे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. ही rally Sayaji hotel, Takala Rajarampuri, Uma talkies मार्गे मिरजकर तिकटी, महाद्वार रोड, छत्रपती शिवाजी चौक, दसरा चौक मार्गे बिंदू चौक येथे समारोप झाला. रॅलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, शाहू समाधी स्थळ, शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आले. याप्रसंगी नूतन जिल्हा उपाध्यक्ष निलेश धुम्मा, राजू पाटील, अमित पाटील व तालुका अध्यक्ष अभिजित पाटील, शहर सचिव निलेश आजगावकर आदी उपस्थित होते.
पाटपन्हाळा या ठिकाणी 4 कोटी 60 लाख रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. मुख्यमंत्री ग्राम सडक रस्ता 2 कोटी 40 लाख, नळपाणी पुरवठा योजना 1 कोटी 6 लाख, आमदार फंड 20 लाख, सामाजिक सभागृह 15 लाख, सुशोभीकरण 7 लाख, अंगणवाडी इमारत 11 लाख आदी कामांचा समावेश असून विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला आहे.
पाटपन्हाळा ते फेजिवडे रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत प्रस्तावित करून त्यासाठी निधी मंजूर करण्यात येईल. गावातील धनगर बांधवांचे वनहक्क दाव्यांचेही प्रलंबित प्रकरणे मार्गी लावण्यात येतील.
पाटपन्हाळा येथील केटीवेअरची साईट आहे. याबाबत जलसंधारण विभागामार्फत सर्वेक्षण करण्यात आले आहे. त्याचीही सुरुवात पुढील काळामध्ये करण्यात येईल, जेणेकरून येथील जिरायती क्षेत्र ओलिताखाली येण्यास मदत होणार आहे. यावेळी गोकुळ संचालक अभिजित तायशेटे, वनपरिक्षेत्रपाल विशाल पाटील, सरपंच संपदा पाटील, उपसरपंच यशवंत कांबळे, विलास डवर, रेश्मा पाटील, सीमा पाटील, संदीप बोडके, सुप्रिया पाटील, बाबुराव पाटील, अशोक कांबळे, बंडा पाटील, शांताराम पाटील, तानाजीराव चौगले, मोहन पाटील, शिवाजीराव चौगले, सुहास निंबाळकर, दीपक शेट्टी, विश्वास राऊत, संतोष पाटील, लक्ष्मण गिरी, संतोष पाटील, सुरेश पाटील आदी मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खेड्यापाड्यात अनेक ठिकाणी अवैध दारू विक्री आणि अवैध मटका अशा गोष्टींमुळे तरुण पिढी बर्बाद होत असल्याचं चित्र दिसतंय. अनेक ठिकाणी अशा गोष्टी राजरोसपणे सुरू असतात. त्यामुळे अशा गोष्टींवर अंकुश ठेवणाऱ्या यंत्रणा अशा गोष्टींकडे का दुर्लक्ष करतात हा प्रश्न आहे. काही वेळा समाज माध्यमांतून या गोष्टी प्रकाशित झाल्यानंतरच त्याची दखल घेतल्याचे उदाहरणं आहेत.
कळेजवळील पणुत्रे गावच्या जवळ असलेल्या निवाची वाडी येथे अवैध दारू विक्रीचा प्रकार समोर आला आहे. पणुत्रे येथे निवाची वाडी ही छोटीशी वाडी आहे. या ठिकाणी विठ्ठल रामचंद्र सूर्यवंशी ही व्यक्ती गेल्या काही वर्षांपासून अवैध दारू विक्री व्यवसाय करत आहे. सहज उपलब्धतेमुळे आजूबाजूच्या अनेक तरुणांना दारूच्या व्यसनाने विळख्यात घेतलेले आहे. कुटुंबातील होतकरू व्यक्ती अशा प्रकारे दारूच्या आहारी गेल्यामुळे अनेक कुटुंबे देशोधडीला लागल्याची उदाहरणे आपण रोज पाहतो. परंतु अशा प्रकारे अवैध व्यवसाय करून माया जमवण्याची सवय लागलेले समाज संकटक पैशासाठी स्वतःच्या आजूबाजूला राहणाऱ्या कुटुंबांची वाताहत होत असताना सुद्धा पैशाच्या मोहापायी अशा गोष्टी करत असतात. गावातील काही जणांनी पोलीस स्टेशनला तक्रार देऊनही या गोष्टीकडे दुर्लक्ष झालेले आहे. त्यामुळे संबंधित यंत्रणांनी अशा गोष्टी निदर्शनास आल्यानंतर त्यावर कडक कारवाई करावी व तरुणाईला व्यसनापासून वाचवावे अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी बांधलेल्या तालमीचा हेरिटेज लुक कायम ठेवून गंगावेश तालीम ही सर्वोत्कृष्ट तालीम बनवणार असल्याची घोषणा करून यासाठी सर्वसमावेशक आराखडा सादर करा अशा सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला केल्या. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्री शाहू विजयी गंगावेश तालमीला भेट दिली. तसेच येथील मल्लांची आणि वस्तादांची राहण्याची व्यवस्था, भोजन व्यवस्थेसह परिसराची पाहणी करून वस्ताद आणि मल्लांशी संवाद साधला.
उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले, शाहू महाराजांनी कुस्तीला राजाश्रय दिला, अनेक तालमी बांधल्या, यातून राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाचे मल्ल घडवले आहेत. हीच परंपरा कायम राहण्यासाठी तालमीमध्ये वस्ताद व मल्लांना सर्व सुविधा असणाऱ्या तालमी बनवणे आवश्यक आहे.
यासाठी देशभरातील चांगल्यात चांगल्या तालमींचा अभ्यास करून त्या धर्तीवर गंगावेस तालमीचा विकास करण्यात येईल. यासाठी विविध आर्किटेक्टकडून सर्व सोयीसुविधांचा समावेश असणारे आराखडे सार्वजनिक बांधकाम विभागाने मागून घ्यावेत. यातील सर्वोत्कृष्ट आराखडा मंजूर करून त्यानुसार या तालमीचा विकास करू असे त्यांनी सांगितले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता शामराव कुंभार, कार्यकारी अभियंता सर्जेराव पाटील, वस्ताद विश्वासदादा हरुगले, हिंदकेसरी संतोष वेताळ, महान भारत केसरी माऊली जमदाडे, महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख, उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर, तालमीचे अध्यक्ष दीपक जाधव, उपाध्यक्ष राहुल जानवेकर, माजी आमदार चंद्रदीप नरके, माणिक पाटील, AY Patil, Babasaheb Patil, Adil Faras आदी उपस्थित होते.
शेजारच्या बांधकामासाठी विद्युत पुरवठा करणारी सर्व्हिस वायर काढली, पण परत जोडताना संबंधित विभागाचा संथ गतीने चाललेल्या कारभारामुळे नारायण मधुकर माने राहणार देवाळे यांना आणि त्यांच्या आईंना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. याबद्दल जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर तसेच तहसीलदार कार्यालय पन्हाळा यांना विद्युत पुरवठा सुरळीत करण्यासाठी पत्रव्यवहार करून मागणी केली आहे.
ग्रामपंचायत देवाळे, तालुका पन्हाळा येथील नारायण मधुकर माने यांच्या घरासमोर शेजाऱ्यांचे बांधकाम चालू आहे. या बांधकामात विद्युत पुरवठा करणारी सर्व्हिस वायरचा अडथळा येत असल्यामुळे दिनांक 11 जानेवारी 2024 रोजी संबंधित शेजाऱ्यांनी विद्युत पुरवठा कर्मचाऱ्यांच्या व ग्रामपंचायत यांच्याद्वारे नोटीस देऊन नारायण मधुकर माने यांचा विद्युत पुरवठा खंडित केला. पण खंडित केलेला विद्युत पुरवठा पूर्ववत करण्याकडे सरळ दुर्लक्ष करत असल्याने माने यांनी देवाळे विद्युत पुरवठा विभागातील अधिकारी काळे यांना दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी भेटून विद्युत पुरवठा पूर्ववत करावा अशी विनवणी केली असता 2 दिवसांची मुदत देऊन विद्युत पुरवठा सुरळीत करण्याचे आश्वासन दिले. पण अजूनही विद्युत पुरवठा होत नसल्याने माने यांनी जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर तसेच तहसीलदार कार्यालय पन्हाळा यांना दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी पत्रव्यवहारही केलेला आहे. माने यांच्या घरी वयस्कर आई एकटी असते व घरच्या मागील बाजूस 50 फूट दरड असून झाडे जास्त आहेत, त्यामुळे विद्युत पुरवठा होणे गरजेचे आहे. या घटनेची शासनाने दखल घ्यावी अशी मागणी त्यांनी माध्यमातून केलेली आहे.
प्रजासत्ताक दिनानिमित्त हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीच्या वतीने फेरीवाले आणि पथारी स्टॉलवाले यांना विविध शासकीय योजनांची माहिती देण्यात आली. तसेच सर्व कामगारांना तुळशीचे रोप देऊन आणि साखर वाटप करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला.
हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटीच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिनानिमित्त फेरीवाले, पथारी स्टॉलवाले, इतर कामगार यांना योजनांची माहिती देण्यात आली.
Abha card, e Shram card, PM Svanidhi, Ayushman card, Niradhar pension, Vishwakarma योजना या सर्व योजनांची माहिती देऊन ऑनलाईन व ऑफलाईन फॉर्म भरण्यात आले. या सर्व कामगारांना तुलसीची रोपे देऊन व साखर वाटप करून प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी हॉकर्स कमिटीच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सौ निर्मला प्रमोद कुराडे यांनी पुढाकार घेतला व कोषाध्यक्ष तुकाराम पाटील, जिल्हाध्यक्ष शिवाजी मोहिते, उपविभागीय अध्यक्ष अमर ॲडव्होकेट संजय कुलकर्णी, शहराध्यक्ष स्वरूपा खुरंदळे, उपाध्यक्ष स्मिता चरणकर, दिग्विजय चरणकर, शैलजा पोद्दार, क्रांती मेढे, निवांतिका पाटील आदी उपस्थित होते. त्याचबरोबर उत्तरेश्वर थाळी येथे गोरगरिबांना प्रजासत्ताक दिनानिमित्त हॉकर्स जॉईंट ॲक्शन कमिटी यांच्याकडून बासुंदी व तिरंगी व्हेज बिर्याणी आणि जिलेबी वाटप करण्यात आली. यावेळी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सौ निर्मला प्रमोद कुराडे, अध्यक्षा स्वरूपा खुरंदळे, सामाजिक कार्यकर्त्या रंजना सावंत यांना उत्तरेश्वर थाळी यांच्याकडून मातृभूमी फोटो भेट देण्यात आले. या कार्यक्रमाला राजेंद्र चव्हाण, स्नेहा चव्हाण आदी उपस्थित होते.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूयात संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.